काल म्हणजेच 8 एप्रिल 2024 रोजी या वर्षातील पहिल्या सूर्यग्रहणाचा योग होता. हे ग्रहण भारतातून पाहता येणार नव्हते, मात्र अमेरिका, मेक्सिको व कॅनडा या देशांच्या काही भागांमधून हे सूर्यग्रहण पाहता येणार होते. जेव्हा चंद्र संपूर्ण सूर्याला काही मिनिटांसाठी झाकतो तेव्हा पृथ्वीच्या काही भागांवर काही क्षणांसाठी अंधारमय वातावरण निर्माण होते. यालाच आपण सूर्यग्रहण म्हणतो. ग्रहण हा निसर्गाचा अद्भुत आविष्कार असून सोशल मीडियावर झालेल्या सूर्यग्रहणाचे अनेक विस्मयकारक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्यांपैकी एका व्हिडिओने सर्व नेटकऱ्यांचे विशेष लक्ष वेधून घेतले आहे. इन्स्टाग्रामवरील साउथवेस्टेर नावाच्या अकाउंटवरून शेअर झालेल्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने चक्क 35,000 उंचीवरून उडणाऱ्या विमानामधून या ग्रहणाचे दर्शन घेतल्याचे आपण पाहू शकतो. या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीने उडणाऱ्या विमानाच्या खिडकीतून आकाशाचे व्हिडिओ शूटिंग केले आहे. त्यामध्ये सुरुवातीला आपण प्रखर सूर्यप्रकाश आणि पांढऱ्या ढगांची शुभ्र चादर पाहू शकतो. मात्र अगदी काहीच क्षणात खिडकीबाहेर अंधारून आले आणि अक्षरशः संध्याकाळ झाल्यासारखे दृश्य दिसू लागले. शूट करणाऱ्या व्यक्तीने या व्हिडिओद्वारे विमानाच्या बरोबर वर आलेल्या सूर्याचे, सूर्यग्रहणाचे दर्शन आपल्याला दिले. या क्लिपमध्ये चंद्रामुळे झाकोळलेली सूर्याची केवळ प्रखर कोर पाहायला मिळते.